दादा, एक प्रश्न होता की शेतकऱ्यांचा जीव गेल्यावर तेव्हाच सरकारला जाग येते का? शेतकऱ्याच्या घरात तेल असते का?
पाहिला का व्हिडिओ? मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती. जेव्हा शेतकरी रात्रंदिवस कष्ट करतो, मेहनत घेतो, आपला घाम गाळतो, तेव्हा कुठे काळ्या मातीतून सोन्यासारखं पीक उगवतं आणि त्या सोन्यासारख्या पिकाला सरकारने माती मोल भाव केला. फार लाजा वाटल्या पाहिजे. जो शेतकरी रात्रंदिवस कष्ट करतो, आपला जीव पणाला लावतो आणि तो धान्य पिकवतो, आपल्या लेकरासारखं सांभाळतो, जर त्या पिकाला जर भाव भेटत नसेल तर शेतकऱ्याजवळ फाशी घेतल्याशिवाय पर्याय नाही. जर लाख रुपये जर शेतात गेले असतील तर त्या पिकाची जर भाव आपल्याला 1000-500 रुपये जर भेटत असतील तर बाकीच्या पैशाचं काय करायचं? ते कसे येतील तुम्ही सांगा. ज्या ज्या वेळेस महाराष्ट्रामध्ये पाऊस जास्त पडेल, मराठवाड्यात जास्त पाऊस पडेल, तोंडातला घास असा डोळ्याच्या समोर वाहून जातो, त्यावेळेस काय करायचं? सरकार म्हणतं अतिवृष्टीचा झाल्यामुळे सगळं नुकसान झालं, पण अतिवृष्टी झाली ते नुकसान झालं बोलणं सोपं आहे साहेब. त्या शेतकऱ्याच्या जवळ जावा, शेतकऱ्याला विचारा त्याची अवस्था काय आहे, ती पीक घेताना त्याने किती कष्ट घेतलं ते. ज्यावेळेस तो रात्रंदिवस कष्ट करतो, पिकवतो, त्यावेळेस तुम्हाला कुठं 3 टाईम चांगलं खायला भेटतं, हे लक्षात असू द्या. आणि आतापर्यंत मराठवाड्यात 900पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी फाशी घेतली. शेतकरी जिवंत असताना त्याच्या पिकाला भाव भेटत नाही आणि शेतकरी फाशी घेतली त्यावेळेस तुला त्या शेतकऱ्याला भिकाऱ्यासारखं पैसे देतात. अरे जिवंत असताना त्याच्या पिकाला भाव द्या, मग शेतकरी कशाला फाशी घेईल? आणि आम्ही हे करतो, शेतकऱ्याचे सगळं कर्ज माफ करतो. अरे माफ करण्याची गरज नाही, फक्त त्यांच्या शेतात पिकणाऱ्या पिकाला भाव द्या, बास झालं. तुमच्यासमोर हात पसरायची वेळ येणार नाही, हे लक्षात असू द्या. एक तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, तुम्ही बघा. स्वतः शेतकरी म्हणतंय, करशील का शेती, करशील का शेती? का बरं म्हणलं असेल, का वेळ आली असेल? लाख रुपये दोडक्याची शेती केली, पैसे घालवून जर त्या लाख रुपयाच्या पैसे गेलेली जर त्याची किंमत 10-20 हजार येत असतील तर काय करणार तुम्ही सांगा. आता तुम्ही पहिल्यांदा हा व्हिडिओ बघा, मग तुमच्या लक्षात येईल. अवघड आहे त्या गोष्टी. आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात हे पण तुम्हाला दाखवतो. अवघड आहे त्या गोष्टी.